संदीपान जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसले वस्तीत इयत्ता चौथी शिकणारी एक छोटीशी विद्यार्थिनी तुमच्या समोर एक कथा सादर करत आहे. माझी मराठी बोल कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ गेले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देई, ओम भिक्षाम देई. आतून एक कर्मठ माणूस आला आणि त्याने धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा, इकडे इकडे इकडे, हे घे पीठ. असे म्हणून झोळीत मातीच टाकली. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळीच ओढली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. कस काय रे, असे डोळे फाडून काय बघतोय, चल निघ, भिक्षा मागतोय. भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गोऱ्या पाहून ज्ञानेश्वर खूप नाराज झाले. ते पुढे निघाले. संध्याकाळ झाली होती. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. विठ्ठलाची मूर्ती तेवढीच तिच्या आई बाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्ष म्हणू लागली. तिला चाहूल आली की आपला ज्ञानदादा आलाय. तिने पटकन आपली रामरक्ष उरकली आणि आपल्या भावंडांसाठी केळीची पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघेच येऊन बसले. मुक्ताईने विचारले, अरे हे काय, दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे? त्याला भूक नाही म्हणतोय. सोपानने उत्तर दिले, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलावून आणते त्याला. असे म्हणून मुक्ता उठून खोपट्यात गेली. हे खोपट म्हणजे या नेण्यादादांची एकांत जागा. तो लहरी येईल तेव्हा तेथे जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर येथेच दिसते. या झोळीत तर माती आणि शेणाच्या गोऱ्या. कोणा दृष्टानं बरं केलं असेल हे, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ताठी उघडणारे ज्ञानदादा, ताठी उघडणारे, चिंता क्रोध मागे सारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साया अपराध जनांचा, विश्व लागे झाले वन्नी, तया संती व्हावे पाणी, शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपाठ ब्रह्मा डोळा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानदादा, आपल्याशी जर कोणी वाईट वागले तर त्यांना क्षमा करावी असे तूच सांगतोस ना रे, आणि आज स्वतःच रागावून बसलाय.
अरे या झोळीत माती टाकणाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली असणार, पण तू का कष्टी होतोयस? जिथे शेत उगवते तिथे तण असायचेच, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, जिथे केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. असे रे काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल राहायला हवं. दातांनी जीभ चावली म्हणून कोणी बत्तीशी तोडतोय काय? तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे ना. तुम्हाला उभ्या विश्वाला कार्याला हवं हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञान दादा? दमले रे माझे पाय दुखले रे ज्ञान दादा. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारे या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ताठी उघडा ज्ञानेश्वरा, ताठी उघडा, तुम्ही तरुणी विश्वतारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. विश्व कल्याणासाठी घालीत असलेले साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले आणि धावत येऊन त्यांनी दार उघडले आणि दारात उभे असलेल्या छोट्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धार करते झालीयस. तू मला संतांच्या थलीनीय गुणांची आठवण करून दिलीयस. मला आता विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने ज्ञानेश्वरांना अधर्म कसे जगायचे हे दाखवून दिले. आपणही सर्वांसाठी मुक्ताईकडे एक मागणी मागू. सर्वे पिसुकुनिशंतु सर्वे संतु निरामयाः सर्वे भद्राय पश्यन्तु मा कशीत दुःख मा पुण्यात. धन्यवाद.